आज आपण पाहतोय तांबुलाची रेसिपी. तांबूल बनवणे तसं अगदी सोपं आणि गौरी गणपतीच्या काळात तांबूल हे आवर्जून बनवल्या जाते. देवाला नैवेद्यानंतर तांबूल हे अर्पण केल्या जाते. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. पानाचा तांबूल म्हणजेच मुखवास हा आपण वर्षातून कधीही बनवू शकतो. तर चला बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठीच आपल्याला लागतील इथे पानं, खायची पानं आहेत, याला काही ठिकाणी नागिनचं पानसुद्धा म्हटलं जातं. हे घरच्या वेलाचे पानं आहेत, माझ्या ताईच्याच दारात पानाचा वेल आहे, त्यामुळे हे लहान मोठे तुम्हाला दिसत असतील. तर मी इथे जवळजवळ तीस पस्तीस पानं घेतलेले आहेत, बघू शकता काही लहान आहेत काही मोठे आहेत. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता आपल्याला हे स्वच्छ एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. इथे आपण हे आता स्वच्छ पुसून घेऊयात आणि या पानाचं असं खालचं टोक आणि हे वरचं टोक हे तोडून घ्यायचं असतं. हे खालचं आणि वरचं दोन्ही टोकं तोडून घेऊयात आणि याचे छोटे छोटे पीसेस करून आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय बघा मी, म्हणजे त्यामध्ये कसं सगळं जिन्नस अगदी बारीक होतं. आता हे असंच तोडून याच्यामध्ये घालायचे, कारण आपल्याला हे बारीकच करायचं आहे. एका वेळेस बसत नाहीये म्हणून मी दोनदा हे बारीक करून घेते, बघू शकता या पद्धतीने. आणि आता आपल्याला याच्यात घालायचं आहे चार ते पाच इलायच्या आणि दोन ते तीन लवंगा. लवंग जास्त नका घालू, नाही तर जास्त तिखट होईल. इलायची जास्त झाली तर चालेल, छान फ्लेवर येतो. जास्त म्हणजेच नुसतं चार ते पाच. आता घालायचं आपल्याला एक मोठा चमचा याच्यामध्ये सोप आणि आता याच्यामध्ये घालतोय आपण चुना, जो पानाला लावून खातात ना तोच, अगदी थोडासा घालायचा बघा, बघू शकता, बस एवढा, जास्त नाही घालायचा. सोबतच कात घालायचा, कात म्हणजेच कत्था काही जण म्हणतात त्याला, जे पाण्या पानाच्या दुकानामध्ये साहित्य तुम्हाला आरामात मिळेल. कात, चुना आणि याच्यात घालतोय आपण आता हे एक चमन बहार म्हणून येतो ते घालायचं आणि अस्मंतरा तो घालायचा, अगदी चुटकी सरसी, अस्मंतरा जास्त नाही घालायचा. छोटा अर्धा चम्मच आपण हा चमन बहार घातलाय. पानाच्या दुकानामध्ये हे सर्व साहित्य तुम्हाला मिळेल किंवा मग किराणा दुकानामध्ये सुद्धा मिळतं. आता जर तुम्ही सुपारी खात असाल तर याच्यामध्ये सुपारी घाला, पण ती अशी लालवाली सुपारी घाला, त्याला चपडा सुपारीसुद्धा म्हटलं जातं. कुटून घालायची म्हणजे मिक्सरमध्ये ती व्यवस्थित बारीक होते. तर चला सर्व साहित्य आता एकत्र बारीक करून घेऊयात. बघू शकता व्यवस्थित बारीक झालंय. त्याची अगदीच बारीक पेस्ट नाही करायची बघा आपल्याला, थोडं थोडं दिसलंय सोप वगैरे तर चालते, छान दिसते ते.
आता याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालते, म्हणजे खोबऱ्याचा किस तीन ते चार चम्मच. पोहे खायचा चम्मच असतो त्या चमच्याने मी इथे चार चम्मच डेसिकेटेड कोकोनट घातलाय. खोबरा खीस जरूर घाला, खूप छान फ्लेवर येतो बघा. आणि एक ते दीड चम्मच आपल्याला याच्यात गुलकंद घालायचा आहे. आता तुमच्याकडे जर गुलकंद नसेल तर मग तुम्ही खडी साखर घाला, पण गुलकंदसुद्धा आरामात मिळतो बघा दुकानात. गुलकंदानी खूप छान असा फ्लेवर येतो आपल्या तांबूला. आणि आता हे परत एकदा थोडंसं मिक्सरला फिरून घेऊयात, म्हणजे सगळं कसं एकजीव झालं पाहिजे, छान असं मिक्स होतं. आता याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, छान असं आपण हे वाटून घेतलेलं आहे मिक्सरला, अगदी त्याची पेस्ट नाही केली. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता वरतून घालायचा आपल्याला धनेडाळ, काही चेरी घालूयात. इथे माझ्याकडे हिरव्या कलरची चेरी मिळाली मला, तुम्हाला जर लाल कलरची किंवा रंगीबेरंगी चेरी मिळाली तर ते जरूर घाला, खूप छान दिसते बघा. मला हिरव्या कलरची मिळाली तर मी तेच घातली. कलरवाली सोप येते ती घाला, छान दिसते दिसायला. आता हे किती घालायचं तर अंदाजेच घालायचं आपल्या आवडीनुसार. थोडीशी खडीसाखरेचे दाणे घालते. आपण याच्यामध्ये गुलकंद घातलेला आहे, गोड गुलकंदसुद्धा गोड असतो म्हणून खडीसाखर थोडीशीच घातली. मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला जर सोप कमी वाटत असेल तर तुम्ही सोप याच्यामध्ये वाढवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला तांबूल करून दाखवलेला आहे. महालक्ष्मी जेवतात त्या दिवशी तांबूल जरूर वाढला जातो, तर तुम्ही अशा सोप्या पद्धतीने हा तांबूल जरूर बनवा. नुसतं गौरी गणपतीतच नाही तर वर्षभरासाठीही जेवणानंतर मुखवास म्हणून तांबूल खाणं चांगलं असतं बघा, कारण पानामध्ये भरपूर असे विटॅमिन्स असतात. तर नक्कीच बनवा. बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.